सोशल मीडियात एकटा टायगर असं आमदारांना संबोधलं जातं. त्या सगळ्या बैठकीनंतर तुम्ही अगदी रोखठोक बोललात, एकटा टायगर लढतोय, या एक टायगर आहे आणि हे सगळे आता एकत्र येतात, तुम्ही काय सांगा?
आणि स्वाभाविक आहे, आमच्यासाठी ते वाघच आहेत. दिवाळी संपल्यानंतर दिवाळी केली हे थोडक्यात ते आहे, हे आम्हाला देखील त्या ठिकाणी कळतं. आघाडी त्यांना करायची असेल, महापरिवर्तन त्यांना आघाडी करायची असेल, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत ना. ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज का पडली? कुठेतरी त्यांना काहीतरी वाटतंय म्हणून त्यांना ही एक गोष्ट पडली ना. मग आमदार साहेबांची भीती कुठेतरी मनामध्ये आहे आणि ती असलीच पाहिजे.
आगरगाव जिल्हा परिषद काय ठरलंय का? आता ते काय ठरतंय का? मला असं वाटतं की खरं आहे, म्हणजे खरं म्हणण्यापेक्षा अशी आजही चर्चा येते की ती जागा भारतीय जनता पार्टीला शिवसेना शिंदेगट सोडतोय, हे खरं आहे का?
परंतु हा चर्चा चालू आहे. शेवटी देवाणघेवाण वाटाघाटी त्या ठिकाणी होतील. महायुतीची ती चर्चा चालू आहे. जसं आम्ही सुद्धा आग्रही आहोत त्या पद्धतीमध्ये ते देखील आग्रही आहेत. पण ह्यामध्ये एक निश्चितपणे एक चांगला मार्ग निघेल यासाठी आम्ही सगळे आशावादी त्या ठिकाणी आहोत ना.
पण असं वाटत नाही का, जर शिवसेना स्वतंत्र लढली आगरगाव जिल्हा परिषदमध्ये किंवा पलीकडच्या सावरी जिल्ह्यामध्ये तर शिवसेनेला मांडणारा शिवसेना संघटन प्रचंड खरोखर चांगलं आहे. शिवसेना स्वतः लढली, कोणतरी एक उमेदवार चांगला दिला, चांगला माणूस कोणतरी एक उमेदवार दिला तर यश मिळू शकतं असं वाटत नाही का? आपला हक्काचा उमेदवार असावा, धनुष्यबाणाला आपण मत करावं, मत मत दाखवावं असं शिवसेनेला वाटतं. आज शिवसेनेला तुम्ही जर भाजपच्या अगदी कमळावर तुम्ही मतदान करा ती उद्या जड जाणार नाही का, हे मला म्हणायचं नाही. शिवसेना शिवसेनेची व्यथा आहे. आज आम्हालाही बरेचसे फोन कॉल्स येतात की नरेश पाटील भाई शिंदे अशी लढाई मागच्या वेळी झाली, ठीक आहे, त्याचा रिझल्ट नरेश पाटील विजय झाले, भाई भाईचा पराभव झाला. ज्यांनी भाई सो भाई भाई सोबत राहून नरेश पाटलांची दुश्मनी घेतली, ज्यांनी नरेश पाटलांसोबत राहून भाईची दुश्मनी घेतली, आज हे दोघे नेते ते एकत्र येत असतील तर सामान्य कार्यकर्त्यांनी, भले तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल की शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, त्यांनी करायचं काय? नेते एकत्र येतात, मागच्या वेळी त्यांच्यासाठी लोक अगदी बूथवर भांडलेले लोक आहेत, करायचं काय नाही? तुम्ही देखील इच्छुक आहात, तुमचे देखील मला सोशल मीडियात बॅनर बघायला मिळाले आहे, अगदी पंचायत समिती खाना पंचायत समिती गणातून तुम्ही इच्छुक आहात आहात ना?
आहात ना.
लढणार? मी ॲडव्होकेट अमोल राजे बांगर पाटील, आपण पाहतात Sahyadri Darpan. गेली काही दिवस आपण ज्यांच्या ज्यांच्या मुलाखती घेतोय, ज्यांना आपण एक प्रेक्षक या नात्याने, एक कार्यकर्ता या नात्याने, पदाधिकारी या नात्याने, लोकप्रतिनिधी या नात्याने आपण खरोखर चांगला प्रतिसाद देत आहे. चांगलं चांगलं कमेंट म्हणण्यापेक्षा तुम्हाला तुम्ही व्यक्त होताय, मी सांगतो व्यक्त व्हा, तू होताय, एक चांगला रिस्पॉन्स तालुक्यातून मिळतोय. मी खरोखर सुरुवातीला तुमचे आभार मानतो. आज आपल्यासोबत असं व्यक्तिमत्व आहे, आमदारांची पहिली टर्म ज्यांनी संपूर्ण खालापूर तालुका दाखवली, कार्यालयीन कामकाज, त्यानंतर पदाधिकारी आणि तालुक्याचं एक प्रमुख पद ज्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने सांभाळलं. राज्य शासनाचा निधी, आमदार निधी, डीपीडीसीचा निधी, वेगवेगळ्या आदिवासी भागातला निधी, हा सगळा निधी कशा प्रकारे कशा प्रकारे वापरला जावा आणि कशा प्रकारे ग्रामीण भागातल्या विविध विकास कामांचा निधी अगदी वाटप म्हणण्यापेक्षा कशी विकासाची जी काही कामं आहेत या सगळ्यांची सूत्रबद्धता, नियोजन ज्या माणसाने आमदाराच्या पहिल्या टर्ममध्ये अतिशय योग्य रीतीने हाताळलं आणि त्यांच्याकडे युवा सेनेचं तालुका प्रमुख पद होतं. आज त्यांच्याकडे विधान युवा सेनेचं वरिष्ठ पद आहे. असं नेतृत्व अर्थातच रोहित विचारे हे आज आपल्या सोबत आहेत, ते देखील इच्छुक आहेत. आणि काल भाई शिंदेनी सांगितलं होतं अनेक अनेक नावं, पाच सहा नावं आहेत, त्याच्यात ह्यांचं देखील नाव आहे, हे देखील इच्छुक होते. आज सायंकाळी पत्र निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद होते. आज मला असं वाटतं की निवडणूक आज घोषित होती, ह्याच पार्श्वभूमीवर रोहित विचारे आपल्या सोबत आहे. रोहित, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
आणि आज घोषणा होईल निवडणुकीची. तुम्ही युवा सेनेचं मागची टर्म सगळी सांभाळलेली आहे, आता वरच्या पदावर आहात. काय चित्र वाटतंय शिवसेनेच्या बाबतीत? आमदार प्रचंड अग्रेसिव्ह, काल देखील इतका अगदी कठोर भाषा आमदारांनी वापरलेली आहे. काय चित्र राहील? कारण इतकं आता म्हणजे वातावरण असं पेटलेलं आहे सगळीकडे.
आता अमोलजी, तुम्ही त्या ठिकाणी बघाल तर आमदार साहेबांकडे पक्षप्रवेशाचा हा वार्ताहो हा दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणजे आमदार साहेबांची जी क्रेज आहे ती लोकांच्या मनामध्ये तशीच आणि त्याच पद्धतीमध्ये आहे. काल देखील आपण त्या ठिकाणी बघितलात की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश होता. दोन दिवसापूर्वी आपण प्रशांतजी खांडेकर त्यांची संपूर्ण ग्रामपंचायतची बॉडी हा पक्षप्रवेश त्या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे भविष्यकाळामध्ये होणाऱ्या निवडणुका या शिवसेनेसाठी वेगळ्या नाहीयेत. शिवसेना याच्या आधी सुद्धा त्या ठिकाणी लढली गेली आहे, त्याच्या याच्या पुढे देखील शिवसेना त्या ताकदीने आणि त्या उमतीने त्या ठिकाणी त्या निवडणुकीला सामोरे जाणार आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपण बघाल की जो तरुण आणि जो युवा वर्ग जो बाहेर पडणार आहे तो असंख्य आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेसोबत बाहेर पडणार आहे. त्यामुळे असं कुठे वातावरण नाहीये की शिव शिवसेनेमध्ये काही लोक आपण माध्यमांच्या माध्यम बाबतीत ऐकलं की शिवसेना कुठे बॅकफूटवरती गेलेली आहे, शिवसेनेकडे काही उमेदवार नाहीयेत किंवा शिवसेना अजून काही त्या ठिकाणी काही स्पष्टीकरण होत नाहीये, पण तसा कुठला विचार नाहीये. आमदार साहेबांच्या बैठका चालू आहेत, तालुक्याचे पदाधिकारी यांच्या बैठका चालू आहेत आणि त्यामधून भविष्यकाळामध्ये आपण बघाल आज जरी आचारसंहिता पडली तरी पण त्या ठिकाणी येणार उमेदवार हा त्या ठिकाणी त्या सक्षम आणि त्या ताकदीचा हा शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला गेला जाईल.
आता उमेदवार ठरतील. आम्ही म्हणत होतो उमेदवार चला शिवसेना आता अगदी काम करायला लागलेली आहे, तुमच्या सकट सगळेच काम करायला लागलेले आहे, आता उमेदवार लवकर लवकर ठरतील.
हो, नक्की ठरतील.
आता तुम्ही बघाल, आमदार साहेबांनी आता जो भूमिपूजनचा सोहळा घेतला त्यामध्ये तब्बल सत्तावीस कोटींचा निधी या मतदारसंघामध्ये आणला, त्या कामांची वर्क ऑर्डर केली आणि त्यांचा भूमिपूजन सोहळा देखील त्या ठिकाणी पार पाडला गेला. एका दिवसामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम असेल किंवा जे रस्ते आपण बघाल हे रस्ते संपूर्ण ऐतिहासिक होते. ज्या ज्या आदिवासी वाड्या असतील, ठाकूरवाड्या असतील, ज्यांच्यापर्यंत अद्याप कोणत्याही प्रकारचे रस्ते असेल किंवा इतर योजना असेल पोहोचल्या नसतील, त्या फक्त आमदारांच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी पोहोचल्या गेलेल्या आहेत. आणि भविष्य काळामध्ये देखील आता दोन तीन दिवसामध्ये आमदार साहेब सुद्धा पक्षाची एक बैठक घेऊन त्या ठिकाणी आपले उमेदवार जाहीर करतील.
चला, तुम्ही रस्त्याचा विषय काढला म्हणून तुम्हाला मी तुम्हाला विचारतो, आमदारांनी काल परवा इथे आले होते, महत्वपूर्ण रस्ते ते व्हायला पाहिजे, का रखडलेत मला माहिती नाही, पण आता नारळ वाढवलाय, नारळ फुटला गेलाय, पाणी पडलेलं जमिनीवर, आता तरी होतील. विरोधकांचं म्हणणं आहे हे फक्त निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर फोडलेला हा नारळ आहे, परंतु रस्ते मात्र होणार नाही. मधल्या काळात त्यांनी आंदोलन देखील केलं होतं. काय तुम्ही बरेच हे सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे तुम्हाला ह्या सगळ्या कार्य कार्यालयीन बाबी, टेंडरिंगच्या सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत, कुठपर्यंत आहे रोहित विचार आहे, खरं सांगा. मी दुसऱ्या कोणाला विचारलं तर दुसरी माहिती मिळेल, पण तुम्हाला ह्याचं परफेक्ट नॉलेज आहे.
कसं झालंय, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजना यांच्या अंतर्गत हे रस्ते आमदार साहेबांनी नागपूरच्या अधिवेशनामध्ये मंजूर केले. त्यावेळी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब होते आणि आपले गिरीश महाजन त्या ठिकाणी मंत्री होते, यांच्या सहीने हे रस्ते मंजूर झाले. एखादं शासकीय काम जेव्हा मंजूर होतं त्यावेळेस त्या कामाला याला वेळ लागतो. आणि करंबेळी ठाकूरवाडीचाच तुम्हाला मी त्या त्या ठिकाणी उदाहरण देईल की करंबेळी ठाकूरवाडी हा रस्ता हा आदिवासी आपला फॉरेस्टमधून जातो. फॉरेस्टमधून जात असताना फॉरेस्टचे तीन दोनचे दावे असतील, त्याच्या परवानग्या असतील, ह्या सगळ्या याला त्या ठिकाणी वेळ गेला. एक एक आम्ही त्या त्या ठिकाणी गुंता होता तो आम्ही तो त्या ठिकाणी सोडवत गेलो. आणि आता कुठे आपण त्या ठिकाणी तीन दोनचा दावा आपला मंजूर झाला, आपल्याला परवानगी मिळाली, जे जागा मालक होते त्यांची संमती आली, आता त्यांचा मार्ग तो सुकर झालाय. परंतु काय होतं याच्यामध्ये की आपण बघताय आता नोव्हेंबर उजाडलाय तरी सुद्धा पावसाचा आपण त्या ठिकाणी काय सांगू शकत नाही. आज देखील पाऊस त्याच ताकदीने त्या ठिकाणी पडत आहे. आणि कसं होतंय, रस्ता म्हटला की त्याला ऊन लागतो आणि करंबेळी ठाकूरवाडीचा हा रस्ता संपूर्ण डांबरीकरणाचा आहे. त्यामध्ये जरी आपण आज घाई केली आणि त्या ठिकाणी जरी आता पोखरण टाकून तो जो खोदला तर त्या ठिकाणी चिखल सुद्धा होऊ शकतो. तोपर्यंत जोपर्यंत चांगल्या पद्धतीचा ऊन पडत नाही तोपर्यंत आपण त्यामध्ये काय ऍक्शन घेऊ शकत नाही. आणि विरोधक जे बोलतायत त्यांचं ते काम आहे.
तेच मी मला म्हणायचं होतं की विरोधक ह्या आमदार निधी आणतात, सगळ्या गोष्टी करतात, कागदावर सगळे आकडे दिसतात, काही कामं केली आहेत मी पण नाकारत नाही, काही काही ऑन काही कामं ऑन प्रोसेस आहेत. ह्या सगळ्या गोष्टी पुढे तरी टार्गेट केलं जाते, विरोधक राजकारण करतात, काय सांगाल?
कसं आहे शेवटी त्यांचं ते काम आहे, त्यांचं ते काम करतायत. पण आमदार साहेबांचं स्पष्ट त्या ठिकाणी म्हणणं आहे की आपण आपलं उत्तर हे विकासातून लोकांना त्या ठिकाणी देऊ. विरोधकांनी याच्या आधी सुद्धा अनेक आरोप आमदार साहेबांवरती केले, पण ते एकही आरोप सिद्ध करू शकले नाही. ही तर आमदारांची त्या ठिकाणी ख्याती आहे आणि खरी गोष्ट आहे. एखादी गोष्ट खरी असेल की ती तुम्हाला सांगायला लागत लागत नाही की ही गोष्ट खरी आहे म्हणून. हा, पण खोटं असेल तर तुम्हाला सांगावं लागतं की ही गोष्ट खोटी आहे, खोटी आहे, खोटी आहे.
विरोधक जो आहे तो तो अजेंडा वापरतायत. ते आमदारांच्या बाबतीमध्ये ज्यावेळेस टीका करतात किंवा काही गोष्टी बोलतात तेव्हा त्यांचं म्हणणं तेच आहे की यामध्ये खोटं बोल पण रेटून बोल तो आहे. आणि आमदार साहेब आपले एकदम त्या ठिकाणी शांत संयमाने आणि विकासाने उत्तर त्या ठिकाणी देत आहे. आणि संपूर्ण आपण कर्जत असेल, खालापूर असेल, ह्या मतदारसंघाचा जो विकास बघितला, आमदार साहेबांनी जो एक विजन ठेवलेला आहे की माझा मतदारसंघ कसा असावा, त्या अनुषंगाने आमदार साहेब ह्या मतदारसंघामध्ये डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करत आहेत. आता तुम्ही देखील प्रवास सगळ्या ठिकाणी करताय. आज एक फार कमी रस्ते असतील की त्या ठिकाणी आपल्याला खड्डे जाणवतात, पण बाकीचे रस्ते आहेत ते सुसाटत आहेत ना तुम्हाला.
मला तेच म्हणायचं आहे, इतका इतका निधी आणला शिवसेना कुठे कमी पडतोय का? म्हणजे विरोधक सातत्याने तो नॅरेटिव्ह लावता, नॅरेटिव्ह सेट करतोय, म्हणजे सेट करतोय असं असं म्हटलं म्हटलं तर बाबा ठरणार नाही. मग शिवसेना कुठे कमी पडतोय का? किंवा पक्ष संघटनेच्या पातळीवरून काही काही गोष्टी कमी पडतात का? ह्या गोष्टी खोडून काढायला
काय होतंय, संघटना संघटनेच्या पद्धतीमध्ये अतिशय योग्य पद्धतीने काम त्या ठिकाणी करते, परंतु ज्यावेळेस विरोधक एखाद्या गोष्टी टीका टिप्पणी होते त्यावेळेस आमचे तालुका प्रमुख असतील, युवा सेनेचे असतील, शिवसेनेचे असतील किंवा महिला आघाडीचे असतील, हे त्या ताकदीने त्या लोकांना उत्तर त्या ठिकाणी दिली गेली जातात. परंतु आज विरोधकांकडे कामच नाही ना. काय दुसरं काम कोणतं आहे? आमदारांना भेटायचंय, आमदारांवरती बोलायचंय, म्हणजे आपल्याला प्रसिद्धी मिळेल, आपण त्यांच्या समोर येऊ. थोडक्यात त्यांचं ते आपली पाठ आपल्या हाताने थोपटणे हा त्यांचा सध्या कार्यक्रम चालू आहे.
ह्या कार्यक्रमावर त्यांना मतं मिळतील, त्यांना यश मिळेल निवडणुकीत, या अशा गोष्टी विरोधकांना.
आता तुम्ही ज्या ठिकाणी बघाल की आता विधानसभेची निवडणूक झाली, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जो विश्वासघात करत होता तो त्या ठिकाणी केला. महायुती म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या किती पदाधिकाऱ्यांनी काम केलं हे आपल्याला देखील त्या ठिकाणी माहित आहे. एवढी सगळी शक्ती एक साईडला असताना देखील आमदार साहेबांनी तो विकास काम केला. आमदार साहेबांनी जी माणसं जोडली, जी माणसं मोठी केली आणि जी शाखा किंवा असे शिवसैनिक असतील हे मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडून आमदार साहेबांचा विजय त्या ठिकाणी सुकर झालाय. याच्या आधी देखील अनेक विरोधकांनी वर्गण्या केल्या होत्या. खालापूर तालुक्यामध्ये पाच हजारांनी पुढे राहू, कोपरी शहरामधून आपण दहा हजारांनी पुढे राहू, परंतु तुम्ही ते चित्र बघितलं, हे चित्र संपूर्ण उलट होतं. त्यामुळे आमदार साहेबांवरती प्रेम करणारी जनता ही प्रचंड त्या ठिकाणी आहे आणि भविष्य काळात देखील तुम्हाला त्या गोष्टीची उत्तर ह्या निकालातून दिसतील.
विधानसभेचं चित्र आता राहणार नाही असं बरोबर, मला तेच म्हणायचं आहे. मग जिल्हा जसं तुम्ही जे म्हणता, तुम्ही जो दावा केलाय, मग आत्तरगाव जिल्हा परिषद असेल किंवा सावळी जिल्हा परिषद असेल, प्रामुख्याने आपण ह्या ह्याच बोलू, तिथलं चित्र मात्र वेगळं असेल. त्यांनी किती जरी दावा करू द्या, राष्ट्रवादीचे जे काही उमेदवार घोषित आहेत त्यांनी किती किती दावे केले तर हे सगळे आता शिवसैनिक ह्या दाव्याला खोडून काढणार आणि तसं मताधिक्य होणार नाही, चांगलं मताधिक्य शिवसेनेला होईल अशी तुम्हाला मोठी आशा आहे.
निश्चितच शेवटी कसं आहे, विधानसभेची निवडणूक ही वरच्या लेवलने त्या ठिकाणी होती, परंतु आता ज्या ज्या निवडणुका असतील म्हणजे जिल्हा आत्तरगाव गटाची असेल किंवा खालच्या दोन गणातल्या त्या निवडणुका त्या ठिकाणी असतील, या ठिकाणी तुम्ही आता बघाल की जे स्थानिक उमेदवार असतील, स्थानिक उमेदवारांची ताकद पण त्या ठिकाणी वेगवेगळी असते. त्या पद्धतीने निश्चितपणे विधानसभेपेक्षा ही निवडणूक वादळी होईल आणि चांगली होईल आणि शिवसेनेच्या हिताची होईल.
शिवसेनेच्या नेत्यांमध्ये मला एक वाक्य तर दिसत नाही, म्हणजे असेल पण मला दिसत नाही.
हे कुठे थांबणार आहे का? आताच्या निवडणुकीत ही एक वाक्यता दिसेल का?
काय होतंय, शिवसेना ही संघटना आहे, संघटना चालते आदेशावर. आज जरी आपण त्या ठिकाणी बघत असलो तरी सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून बैठका चालू आहेत, कुठेही उमेदवार स्पष्ट त्या ठिकाणी झालेले नाहीयेत. अनेक आहेत ते आपले इच्छुक त्या ठिकाणी आपली आपली भूमिका त्या ठिकाणी मांडत आहेत. परंतु शिवसेनेमध्ये नेते आहेत, नेते आणि असे तसे नेते नाही, सगळे तुल्यबळ नेते आहेत ज्यांनी आपली मोठी मोठी पदे भूषवलेली आहेत. म्हणजे सभापती असतील, बांधकाम सभापती असतील किंवा पंचायत समितीमध्ये सभापती असतील, हे पद सरपंच असतील, ही पदं भूषवलेली आहेत. त्यामुळे प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, परंतु प्रत्येकाच्या मनामध्ये धनुष्यबाण हाच एक त्या ठिकाणी उमेदवार आहे. त्यामुळे जरी त्यांची मतं वेगळी असली तरी भविष्यामध्ये आमदार साहेब तो उमेदवार देतील किंवा महायुती म्हणून तो उमेदवार त्या ठिकाणी असेल, त्या उमेदवाराचं काम हे सगळे नेते मंडळी एका दिलाने त्या ठिकाणी करतील.
हे सगळं आमदार साहेब आता लवकर लवकर करतील. अगदी बरोबर आहे. मला तेच म्हणायचंय, काल भाई माझ्याशी भाईनी माझी संवाद साधला, आमची एक चांगली चर्चा झाली त्या सगळ्या गोष्टीवर. भाईच्या बोलण्यातून तेच आलं की आम्ही ताकदीने लढू आणि शिवसैनिक हा अगदी बा तो शिवसेने शिवसेना रक्तच वेगळा आहे, त्याच्यामुळे विरोधकांना किती काही आरोप करू द्या, काही बोलू द्या, मात्र आम्ही मात्र ह्यावेळी शिवसेनेचा भगवा फडकवला.
निश्चितच आता तुम्ही बघाल, भाई देखील आज ज्या उमदीने बोलतात त्यावेळेस जेव्हा एखाद्या वेळेस भाई त्या ठिकाणी भाषण करायला उठतात त्यावेळेस आम्हामध्ये सुद्धा युवा सेनांमध्ये एक ऊर्जा त्या ठिकाणी तयार होते आणि भाईंचं बोलणं आणि वागणं त्या पद्धतीमध्ये आहे. आणि भविष्य काळामध्ये तुम्ही बघाल हे जे निकाल असतील, शिवसेना असेल, युवा सेना असेल किंवा महिला आघाडी असेल किंवा युती सेना असेल आमची, ही त्याच ताकदीने त्याच दमाने बाहेर पडणार आणि त्या ह्या सगळ्या गोष्टींवरती आम्ही विजयश्री त्या ठिकाणी निश्चितपणे खेचून आणणार.
आतकरगाव जिल्हा परिषद काय ठरलंय का? आता ते काय ठरतंय का? मला असं वाटतं की खरंय, म्हणजे खरं म्हणण्यापेक्षा अशी आजही चर्चा येते की ती जागा भारतीय जनता पार्टीला शिवसेना शिंदेगट सोडतोय, हे खरं आहे का?
अजून तरी तशा बाबतीतल्या कुठल्या चर्चा किंवा कुठली अशी बातमी ही अजून तरी आमच्यापर्यंत आली नाहीये. आणि आमदार साहेबांनी मागच्या रविवारी देखील खालापूरला आमच्या कार्यालयामध्ये बैठक घेतली, त्या बैठकीमध्ये सुद्धा आमदार साहेबांनी अशी कोणती त्या ठिकाणी आम्हाला सूचना केली नाहीये. परंतु हा चर्चा चालू आहे, शेवटी देवाणघेवाण वाटाघाटी त्या ठिकाणी होतील, महायुतीची ती चर्चा चालू आहे. जसं आम्ही सुद्धा आग्रही आहोत त्या पद्धतीमध्ये ते देखील आग्रही आहेत, पण ह्यामध्ये एक निश्चितपणे एक चांगला मार्ग निघेल यासाठी आम्ही सगळे आशावादी त्या ठिकाणी आहोत ना.
पण असं वाटत नाही का जर शिवसेना स्वतंत्र लढली आतकरगाव जिल्हा परिषदमध्ये किंवा पलीकडच्या सावरी जिल्हा परिषदमध्ये तर शिवसेनाला मांडणारा शिवसेना संघटन प्रचंड खरोखर चांगलं आहे. शिवसेना स्वतः लढली, कोणतरी एक उमेदवार चांगला दिला, चांगला माणूस कोणतरी एक उमेदवार दिला तर यश मिळू शकतं असं वाटत नाही का? आपला हक्काचा उमेदवार असावा, धनुष्यबाणाला आपण मत करावं, मत मत दाखवावं असं शिवसेनेला वाटतं. आज शिवसेनेला तुम्ही जर भाजपच्या अगदी कमळावर तुम्ही मतदान करा ती उद्या जड जाणार नाही का? हे मला म्हणायचं नाही. शिवसेना शिवसेनेची व्यथा आहे.
शेवटी कसं असतं माहितीये का, निर्णय हा महायुतीचा आहे. जर ह्या ठिकाणी सगळ्या निवडणुका स्वतंत्र झाल्या असत्या, प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या पद्धतीने निवडणूक त्या ठिकाणी लढली गेली असती, तर स्वाभाविक आहे प्रत्येकाने आपापले त्या त्या ठिकाणी एबी फॉर्म लावून चिन्ह लावून त्या ठिकाणी त्या निवडणुका केल्या असत्या. परंतु चर्चा महायुतीची चालू आहे, त्यामध्ये शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल आणि आरपीआय असेल, हे सर्व घटक पक्ष एकत्रित घेऊन आमदार साहेब त्या ठिकाणी चर्चा करत आहेत आणि त्यामुळे वाटाघाटीमध्ये काही जागांची अदलाबदली होऊ शकते. परंतु त्या ठिकाणी धनुष्यबाणावरती आम्ही सुद्धा आग्रह आमचा आहे की धनुष्यबाणावरती सगळ्या निवडणुका त्या ठिकाणी व्हाव्यात आणि आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी धनुष्यबाणच दाबायला आवडेल, हे ही सुद्धा माझी शिवसैनिक म्हणून त्या ठिकाणी भूमिका आहेच ना. त्यामुळे आम्ही आमदार साहेबांना ही आमची भूमिका मांडलेली आहे. येत्या काळामध्ये सुद्धा आजकरगाव असेल, सावरोली असेल, ह्या जो ज्या दोन मोठ्या जिल्हा परिषद ज्या आपल्या मतदारसंघामध्ये असतात त्यामध्ये शिवसेनेचा उमेदवार असावा, ही आमची भामी ही आमची भूमिका आहे.
साहेब, तुमचं पण लहान लहान कार्यकर्त्यांसोबत तुमचा टच आहे. आज आम्हालाही बरेचसे फोन कॉल्स येतात की नरेश पाटील भाई शिंदे अशी लढाई मागच्या वेळी झाली, ठीक आहे, त्याचा रिझल्ट नरेश पाटील विजय झाले, भाई भाईचा पराभव झाला. ज्यांनी भाई सो भाई भाई सोबत राहून नरेश पाटलांशी दुश्मनी घेतली, ज्यांनी नरेश पाटलांसोबत राहून भाईची दुश्मनी घेतली, आज हे दोघे नेते ते एकत्र येत असतील तर सामान्य कार्यकर्त्यांनी, भले तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल की शिवसेनेचा कार्यकर्ता असेल, त्यांनी करायचं काय? नेते एकत्र येतात, मागच्या वेळी त्यांच्यासाठी लोक अगदी बूथवर भांडलेले लोक आहेत, करायचं काय नाही? कार्यकर्त्यांनी काय करायचं?
आता तुम्ही ह्या गोष्टीमध्ये बघाल की ठीक आहे, भाईंची निवडणूक होती आणि नरेश पाटील साहेब पण त्या ठिकाणी निवडणूक लढले गेले. निवडणुकीमध्ये यश अपयश या ठिकाणी असतं. पाटील साहेबांना त्या ठिकाणी यश आलं, भाईंचा त्या ठिकाणी पराभव झाला. परंतु मागच्या ज्या दोन निवडणुका झाल्या, लोकसभा असेल की विधानसभा असेल, त्यावेळेस देखील नरेश पाटील साहेबांनी आमदार साहेबांचं काम त्या ठिकाणी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केले. इव्हन ते म्हणण्यापेक्षा भारतीय जनता पार्टी ही शिवसेनेसोबत त्या ठिकाणी खंबीरपणे उभी राहिली. त्यामुळे तो विषय आमच्या कार्यकर्त्यांमध्ये तो नाहीये. आणि शिवसेनेमध्ये आपण देखील पाहतात, शिवसेनेमध्ये धनुष्यबाण उमेदवार असतो आणि शेवटी ही संघटना आदेशावर चालते. जो आदेश साहेबांकडनं येईल तो आदेश आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना शिवसैनिकांना आम्हाला मान्य आहे ना. जर त्या ठिकाणी उद्या जर काय वाटाघाटी झाल्या आणि त्या वाटाघाटीमधून एखादा निर्णय त्या ठिकाणी घडला तर तो आम्हाला मान्य असणार आहे. आणि जरी आपण म्हणतोय की नरेश पाटील आणि भाईंनी ते त्या त्यावेळेस निवडणूक केली, पण ह्या विधानसभेमध्ये तुम्ही बघाल दोघांनी खांद्याला खांदा लावून आमदार साहेबांनी त्या ठिकाणी काम केले, धनुष्यबाण आला तर त्या ठिकाणी ह्या विधानसभेला काम केलेलं आहे. त्यामुळे तो जो मतभेद आणि मनभेद आहेत ते आता या ठिकाणी कुठे नाहीयेत, ते आता संपूर्ण संपलेले आहेत.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रवादी अशी बैठक काल परवा पार पडली, त्याच्यावर त्या दोन्ही पक्षांनी वेगवेगळे खुलासे केले. दिवाळीच्या निमित्ताने आम्ही एकत्र आलो होतो, ठीक आहे. उद्या या काळात ते एकत्र आले आपल्यासमोर परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून किंवा त्यांच्या त्या दोघे एकत्र आले तर आव्हान वाटत नाही?
दिवाळी संपल्यानंतर दिवाळी केली हे थोडक्यात ते हास्यास्पद आहे, हे आम्हाला देखील त्या ठिकाणी कळते. आणि दिवाळीची भेट असेल, संध्या असेल किंवा जेवण असेल, भोजन असेल, ती पद्धत कशी असते, काय असते हे आपल्याला देखील माहीत असते. ठीक आहे, हरकत नाही. परिवर्तन आघाडी त्यांना करायची असेल, महापरिवर्तन त्यांना आघाडी करायची असेल, त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. परंतु या ठिकाणी आमची ताकद आहे आणि आम्ही आमच्या ताकदीवर त्या ठिकाणी पूर्ण क्षमतेने लढून आम्ही त्या ठिकाणी जिंकणार आहोत. शेवटी तुम्ही विचार करा ना, ह्या सगळ्या गोष्टी करायची गरज का पडली? कुठेतरी त्यांना काहीतरी वाटतंय म्हणून त्यांना ही एक गोष्ट पडली ना.
जर त्यांना वाटतं आम्ही सक्षम आहोत, आम्ही हे आहोत, आम्ही त्या गोष्टी केलेल्या आहेत, त्यांना वाटते, तुम्हाला वाटते मग तुम्ही सामोरं जा. शेवटी तुम्हाला कुठेतरी आधार घ्यायची गरज का पडली, त्याला कारण आहेत ती. म्हणजे आमदार साहेबांची भीती कुठेतरी मनामध्ये आहे आणि ती असलीच पाहिजे. ती मनामध्ये भीती असल्यामुळे ह्या सगळ्यांची ती युती चालू आहे, ते आपल्या सगळं आपण सगळं ह्या गोष्टीमध्ये जाणत आहात.
सोशल मीडियात एकटा टायगर असं आमदारांना संबोधलं जातं. त्या सगळ्या बैठकीनंतर तुम्ही अगदी रोखठोक बोललात, एकटा टायगर लढतोय, या एक टायगर आहे आणि हे सगळे आता एकत्र येतात, तुम्ही काय सांगा?
स्वाभाविक आहे, आमदार साहेबांचा स्वभाव हा मवाळ देखील आहे आणि झाल देखील आहे. हा संपूर्ण मतदारसंघाने त्या ठिकाणी पाहिलेला आहे. आमदार साहेबांनी ज्या ज्या गोष्टी केल्या, जी जी धोरणं बांधली, आता आपण दोघांनी सुद्धा त्यावेळेस खोपोली नगरपालिकेची निवडणूक लढली, त्यावेळेस कोणालाही त्या ठिकाणी अंदाज बांधता येत नव्हता. त्यावेळेस आमदार साहेबांनी एकाचे दहा देखील त्या ठिकाणी करून दाखवली. ही ताकद आमदार साहेबांची आहे. त्यावेळेस देखील आमदार साहेब एकटे त्या ठिकाणी लढले होते, त्यावेळेस देखील कुठले पक्ष सोबत नव्हते, प्रत्येकाने आपापले उमेदवार त्या ठिकाणी दिले होते. आणि नुकताच विधानसभेची निवडणूक होऊन आम्ही खोपोली आपण सगळे त्यावेळेस खोपोली नगरपंचायत निवडणुकीला सामोरे गेलो होतो. ते असेल, खालापूर नगरपंचायतची निवडणूक असेल किंवा ग्रामपंचायतीची निवडणुका असतील, इव्हन लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्यावेळेस आमदार साहेबांनी त्यांची ताकद काय आहे, त्यांची क्षमता काय आहे लोकांसमोर मांडलेली आहे. त्यामुळे लोकांना त्यांची ती भीती आहेच ना, आणि स्वाभाविक आहे आमच्यासाठी ते वागत आहेत.
चला, छान बोललं. आता मी तुमच्या तुमच्या उमेदवारीवर येतो. तुम्ही देखील इच्छुक आहात, तुमचे देखील मला सोशल मीडियात बॅनर बघायला मिळाले आहे. अगदी पंचायत समिती, खाना पंचायत समिती गणातून तुम्ही इच्छुक आहात आहात ना?
हात ना.
लढणार?
आता कसं आहे, ज्यावेळेस आमची रविवारी बैठक झाली त्यावेळेस साहेबांनी विचारलं इच्छुक कोण कोण आहे, त्यावेळेस त्यावेळेस साहेबांना आम्ही देखील सांगितलं की त्या ठिकाणी मी सुद्धा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे. जर संघटनेने मला संधी दिली तर त्या ठिकाणी आम्ही शंभर टक्के निवडणूक लढू. परंतु शिवसेनेमध्ये संघटनेचा आदेश हा अंतिम असतो आणि शिवसेनेमध्ये इच्छुक जरी अनेक असले तरी त्या ठिकाणी धनुष्यबाण हा उमेदवार असतो. त्यामुळे भविष्यकाळामध्ये जो कोण उमेदवार असेल त्याचं आम्ही काम त्याच ताकदीने करणार आहोत.
चला, विधानसभेला शेवटचा प्रश्न. विधानसभेला काही मताधिक्य बूथवर कमी झाले असेल, परंतु आता मात्र ती सगळी भरपाई शिवसैनिक काढणार आणि शिवसेनेला विजयश्री खेचून आणणार. भले उमेदवार कोणी असू द्या, परंतु दोन्ही जिल्हा परिषदेला बोलतो मी, काही बूथ कमी असेल असू द्या, तो ती परिस्थिती वेगळी होती. पण आता बरंच पाणी वर्षभरून पुढे गेलेले पुलाखालून, आता मात्र तसं काय नसणार आहे. आणि जो कोण उमेदवार असेल तर शिवसैनिक ताकदीने काम करणार आणि आमदारांची गिफ्ट देणार.
ज्या ज्या बूथमध्ये शिवसेना मागे होती ते शल्य आमच्या सुद्धा मनामध्ये कुठेतरी रुपते रुजते, त्यामुळे त्याची भरपाई करण्यासाठी आम्ही सगळे सक्षम आहोत. आम्ही देखील ह्या क्षणाची वाट बघत होतो की कधी निवडणुका लागतायत आणि जे आमच्याकडून काही गोष्टी कमी पडल्या होत्या विधानसभेला त्याची भर काढून त्याचा तो काठ आहे तो ओसंडून कसा वाहील, की प्रत्येक बूथवर आघाडी कशी मिळेल, यासाठी तर आम्ही सगळे शिवसैनिक असेल, युवासेना असेल, त्या ठिकाणी आम्ही पूर्णपणे ताकदीने काम करणार. आणि येत्या काळामध्ये तुम्ही ते चित्र पाहाल की या ठिकाणी कुठल्याही पंचायत समिती गणामध्ये असेल किंवा जिल्हा परिषद गटामध्ये असेल, शिवसेना ही एक नंबरलाच त्या ठिकाणी थांबेल.
तर हे होते रोहितजी विचारे. बघा, चेहरा अगदी गोरा गोमटा शांत दिसतो, परंतु या शांत चेहऱ्यामध्ये एक आक्रमकता आहे, रोष आहे, आग आहे, धग आहे आणि बरंच काय आहे. आमदारांचा बाळकडू त्यांच्या विचारामध्ये गुंफिलेला आहे आणि शिवसेनेचं रक्त आहे तो, त्याच्यामुळे तो ते गुरगुरणारच आहे, तो काय विषय नाही. तो ताकदीने लढणार. अनेक उत्तरं त्यांनी दिली विरोधकांना. असं शिवसैनिक हवं आहे, गरज आहे. वरिष्ठ नेत्यांनी यांच्याकडून शिकण्याची आवश्यकता नाही, ते सगळे सुज्ञ आहेत, शिकावं त्यांनी. शिवसैनिक तरुण शिवसैनिक कसा दोषपूर्ण बोलतो ते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? रोहित विचारांच्या एकूण भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? जरूर कमेंट करा, व्यक्त व्हा. तोपर्यंत थांबूया. रोहितजी, धन्यवाद.
धन्यवाद.